भंडारा जिल्ह्यातील तुमसर वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या वतीनं एक ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर या कालावधीत वन्यजीव सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. हा उपक्रम वनपरिक्षेत्र अधिकारी छगनलाल रहांगडाले यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येत असून यामध्ये वनपरिक्षेत्रातील विविध गावांमध्ये जाऊन जनजागृती रॅली, प्रबोधन कार्यक्रम आणि स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात येत आहे. वन्यजीव सप्ताहाच्या पहिल्या दिवशी तुमसर शहरात भव्य जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीत घर व परिसर स्वच्छ ठेवणे, वन्यजीवांचं संरक्षण, अनधिकृत वृक्षतोड थांबवणे, झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना, तसेच मानव वन्यजीव संघर्ष टाळण्याचं महत्त्व यावर विशेष भर देण्यात आला. दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंतीचं औचित्य साधून चांदपूर येथील आडकुजी चौधरी आदिवासी आश्रमशाळेत विशेष कार्यक्रम घेण्यात आला. शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, वनविभागाचे अधिकारी, कर्मचारी, ग्रामवन समितीचे सदस्य व ग्रामस्थांनी एकत्र येत गावात प्रभात फेरी काढली. यानंतर चांदपूर देवस्थान परिसरात स्वच्छता मोहीम राबवून परिसराची स्वच्छता करण्यात आली. यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी छगनलाल रहांगडाले यांनी वन्यजीव सप्ताहानिमित्तानं शालेय विद्यार्थ्यांना वन्यजीव व जंगलाचं महत्त्व, त्यांचं संरक्षण व संवर्धन याविषयी मार्गदर्शन करत शालेय पातळीवर पर्यावरण संवर्धनाची बीजे रोवली. तर या कार्यक्रमास नायब तहसीलदार जांभूळकर, चांदपूर व टेमनी ग्रामपंचायतचे सरपंच, पोलीस पाटील, शाळेचे शिक्षक वृंद, विद्यार्थी, वनपरिक्षेत्रातील क्षेत्र सहाय्यक, वनरक्षक, त्याचबरोबर वनविभागाचे कर्मचारी व गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर संपूर्ण वन्यजीव सप्ताहात अशाच प्रकारे विविध शैक्षणिक व जनजागृती उपक्रम राबवून वन आणि वन्यजीवांचे संरक्षण, वनसंवर्धन यासाठी जनमानसात जागरूकता निर्माण केली जाते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, भंडारा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.